आषाढी एकादशी निमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पंढरपूरच्या पांडुरंगाची महापूजा संपन्न झाली. यंदा नाशिक जिल्ह्यातील बाळू बाळू शंकर अहिरे आणि आशा बाळू अहिरे या वारकरी दाम्पत्याला शासकीय महापूजेसाठी उपस्थित राहण्याचा मान मिळाला. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहूयात.
जय हरी विठ्ठल. मी आत्ता पंढरपूरमध्ये आहे आणि आत्ताच शासकीय महापूजा पार पडली आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, शासकीय महापूजेमध्येच वारकरी भक्तांना देखील महापूजेचा सन्मान मिळतो, मान मिळतो, जो यावर्षी हे बाळू अहिरे यांना मिळालेला आहे. आपण त्यांचं स्वागत करूया जय महाराष्ट्रमध्ये. जय महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत आहे. काय प्रतिक्रिया आहे यावर्षी जो मान आहे, जो सन्मान आहे,
आलो आलो.
जो मान आहे, जो सन्मान आहे तो आपल्याला मिळाला आहे, काय प्रतिक्रिया?
काही नाही, एकदम म्हणजे हाय झालं.
कशा भावना होत्या ज्यावेळेला तुम्हाला घोषित करण्यात आलं मानाचे वारकरी म्हणून?
ते अंधेर झाले म्हणजे कसं काय झालं आहे?
तुम्हाला काय वाटलं जेव्हा तुम्हाला कळलं की मानाचा वारकरी सन्मान तुम्हाला जो आहे तो तुम्हाला मिळणार आहे?
आनंद झाला. आम्हाला पूजेचा योग्य मिळाला तर आम्हाला मला आनंद झाला. सुरुवातीला माझा जीव घाबरला होता, बुवा काय झालं बुवा, का कशासाठी बोलवत आहेत बुवा, असं माझा जीव घाबरला होता. पण नंतर सांगितलं की तुमच्या याला देवाला देवाची पूजा करायची आहे, तर आम्हाला आनंद झाला. मग.
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बोललात त्याबद्दल. आपल्याशी मानाचे वारकरी बोलत होते बाळू अहिरे आणि आशा अहिरे यांना यावर्षीचा मानाच्या पूजेचा सन्मान मिळालेला आहे. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी पंढरपूरमधून.